जय भारत, जय संविधान.
जय भारत. आज महाविकास आघाडीचा जो जनसुरक्षा कायद्याविरोधात जो मोर्चा झालेला आहे जिल्ह्यामध्ये, तर मला असं म्हणायचं आहे की भाजपा प्रणित हे सरकार जे महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आहे, यांनी जनसुरक्षा कायदा जो अस्तित्वात आणला, तो कायदा एक प्रकारे ब्रिटिश गव्हर्नमेंटने 1919मध्ये रोलेट ॲक्ट म्हणून आणला होता. त्या कायद्याची तरतूद अशी होती की कोणाही माणसाला, कोणाही इसमाला आपण एक संशयाच्या बेसवर त्याला उचलून वर्षानुवर्ष तुरुंगात खितपतात ठेवण्याची तरतूद त्यामध्ये होती. आणि त्याच पद्धतीने जनमानसाचे मूलभूत हक्क हनन करण्याचा प्रयत्न ह्या जनसुरक्षा कायद्यामध्ये होताना दिसत आहे. म्हणून मला असे म्हणासे वाटते की हा कायदा म्हणजे आपल्या सर्वसामान्य माणसाचे हक्क डावलण्याचा हा प्रकार आहे आणि यामुळे नेपाळमध्ये जी परिस्थिती झालेली आहे त्या पद्धतीने भारतामध्ये देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारने हा कायदा लवकरात लवकर मागे घेणे गरजेचे आहे. अन्यथा
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का बुवा नेपाळ अभी झाकी आहे?
नाही, होऊ शकतं, काही सांगतात नाही, कारण लोकांचा प्रक्षोभ जर वाढला तर हे प्रकार होऊ शकतात.
हां,
कारण श्रीलंकेमध्ये असा प्रकार झाला, त्यांचं चिन्ह कमळ होतं, राजपक्षांचं चिन्ह जे होतं ते कमळ होतं आणि तिथे देखील असाच उद्रेक झालेला आहे आणि तिथला पंतप्रधान पळून गेला होता.
बरोबर.
त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की भारताने सावध पावलं टाकले पाहिजेत आणि लोकांचं हित जपलं पाहिजे.
नाही, त्याप्रमाणेच आपण बघाल की नेपाळच नाही, केवळ नेपाळ आणि श्रीलंका नाही, तर अमेरिकेतसुद्धा ट्रम्पला जे राईट विंग आहे तर त्याला विरोध होत आहे, प्रचंड विरोध होत आहे.
बरोबर आहे ना? कारण देशाचे बघा, लोकांचे हक्क जर डावलले जाणार असतील जे घटनेने दिलेले आहेत, तर आपले हक्क वाचवण्यासाठी लोक रस्त्यावर येऊ शकतात आणि लोक जर रस्त्यावर आले तर हे जन आंदोलन कोणत्या दिशेला जाईल हे सांगता येत नाही.
बरोबर आहे. पण त्याला एक दिशा आपण देऊ शकाल?
दिशा देण्याचं नाही म्हणता येणार, कारण जनता हीच दिशा ठरवणार आहे. त्यामुळे आम्ही दिशा देणारे म्हणता येणार नाही.
नाही नाही, बऱ्याचदा काय होते, आपण तुर्कीमध्ये पण पाहिलं, ती एका दिवसात क्रांती झाली, ठीक आहे, पण नंतर ती लेवल मेंटेन करता नाही आली ना त्यांना.
हो हो. आता कसं आहे, जनतेने जर आंदोलन हाती घेतलं तर त्याचं नेतृत्व कोणी करत नाही, जनताच करत असते. त्यामुळे ते दिशाहीन नेतृत्व असतं, मग ते ज्याला जे जमेल ते काम तो करत असतो.
बरोबर. हां
अशा परिस्थितीमध्ये तिथले काही लोक पदाधिकारी पळून गेले, कितीतरी मोठी व्हायरल नेपाळमध्ये घटना झालेली आहे.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे अशा घटना आपल्या देशात होऊ नये, मी देशप्रेमी आहे.
हां, तिथल्या CMला सुद्धा राजीनामा द्यावा लागला आहे.
द्यावा लागला. हो, तर अशी परिस्थिती आपल्याकडे उद्भवू नये हे माझं प्रांजळ मत आहे.
बरोबर, ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.